पालकांनो, आजच्या काळामध्ये तुमचं मूल हे जर बिघडू नये असं वाटत असेल तर तुम्हाला काही बाउंड्रीज सेट करायला हव्यात, काही मर्यादा आखायला हव्यात. म्हणजे आयुष्याचे काही धडे खरं म्हणजे आपण त्यांच्याकडून गिरवून घ्यायला हवेत. आपण मुलांना ज्यावेळेला हे सांगतो की दयाळूपणाने वागायचं असतं, जबाबदारी घ्यायला शिक, त्याच वेळेला फ्रस्ट्रेशन किंवा एखाद्या गोष्टीमुळे येणारी निराशा या दोन्हीचा त्यांना बॅलन्स साधता आला पाहिजे. याच्याकरता थोडंसं आपल्याला कणखर व्हावं लागेल, थोडंसं हार्श व्हावं लागेल, थोडं मनावरती दगड ठेवावं लागेल. कारण जर आपण असं केलं तरच आपली मुलं पुढे आयुष्यामध्ये येणाऱ्या आव्हानात्मक कठीण अशा प्रसंगाला सामोरं जाऊ शकतील. आपण दरवेळा करतो काय की एखादा प्रश्न निर्माण झाला की चटकन आपण त्या प्रश्नाचं उत्तर शोधून मुलाला आयतं तयार देतो. तसं न करता त्यांना थोडं ब्रेन स्टॉर्मिंग करू दे. मी म्हणते अगदी छोट्या छोट्या उदाहरणांवरनं सुद्धा आपल्याला हे करता येईल की समजा मुलाने पेन्सिल हरवली आहे, कंपॉस हरवला आहे, एखादं त्याच्या दप्तरातली वस्तू हरवल्या गेली, एखादं खेळणं हरवलं आहे किंवा तुटलं आहे, तर आपण त्याला असं सांगायला हवं की आता तू काय करशील ह्याचा विचार कर, काय करू शकतोस, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑप्शनबद्दल, पर्यायांबद्दल तो विचार करेल. दुसरी गोष्ट, काही काही वेळेला मुलं खूप उद्धटपणे वागतात, त्यावेळेला त्यांना हे समजावून सांगायलाच हवं की तुला जे काही म्हणायचं असेल ते तुला रिस्पेक्टफुलीच व्यक्त व्हायला पाहिजे. तुला अपसेट वाटू शकतं, तुला अस्वस्थ वाटू शकतं, तुझं मन नाराज असू शकतं, मान्य आहे मला, पण तू तुझ्या भावना अत्यंत रिस्पेक्टफुलीच आम्हाला सांगितल्या पाहिजे. खरं म्हणजे पालकांनो, ज्यावेळेला पहिल्यांदा मूल हे उद्धटपणाने वागतं किंवा मर्यादा सोडून बोलतं किंवा तुमचा इन्सल्ट करतं किंवा मोठ्यांचाही इन्सल्ट करतं, त्यावेळेला तत्क्षणी आपण तिथेच त्या गोष्टीची जाणीव मुलाला दिलीच पाहिजे की हे चालणार नाही. कारण आपण एकदा जर हे सगळं सहन केलं, ऐकून घेतलं, तर पुढच्या वेळेला मूल अधिक सोकावतं आणि त्याला असं वाटतं की आपलं हे असं वर्तन चालवून घेतलं जातं. त्यावेळेला आपल्याला काही करता येत नाही. म्हणून पहिल्यांदाच मूल अशा पद्धतीने वागत असेल तर त्याला हे सांगा की तुला अपसेट वाटू शकतं, पण तू इतकाही स्वार्थी बनू नकोस की लोकांचा अपमान होईल. आपण पालक या नात्याने मुलांना आनंदी राखण्यासाठी आपली सगळी शक्ती खर्च करतो, संपूर्ण आयुष्य पणाला लावतो, पण आनंदी राखण्यापेक्षा आनंदी राहायला त्यांना आपण शिकवलं पाहिजे. कोणत्या गोष्टीमध्ये आनंद मानता येऊ शकतो, साध्यात साध्या, छोट्या छोट्या, प्रत्येकच वेळेला ज्या गोष्टी अगदी मॉलमध्ये जाणं आहे, शॉपिंग आहे, हॉटेलिंग आहे, मूव्ही आहे, खूप चांगली चांगली खेळणी, कपडे आहेत, यातच आनंद असतो असं नाही, हे मुलांना आपल्याला शिकवायला लागणार आहे. मुलं बऱ्याच वेळेला हट्ट करतात की अमुक एखादी वस्तू पाहिजे, तर लगेच ती घेऊन देऊच नका. त्याला असं सांगा की तुझा वाढदिवस येणार आहे, त्यावेळेला आपण ही वस्तू विकत घेऊ शकतो, तुझ्या विशलिस्टमध्ये ही वस्तू ठेव, हवं असेल तर त्याचा फोटो काढून घे.
आपण आणखी एक गोष्ट करणं टाळूया की आपण काही झालं की मुलांना काही ना काहीतरी रिवार्ड, बक्षीस देण्यासाठी म्हणून त्यांना आपण कबूल करतो, वचन देतो की तुला मी अमुक अमुक वस्तू घेऊन देईन. पण सारखं सारखं आपण काहीतरी कबूल करणं, काहीतरी बक्षीस घेऊन देणं, काहीतरी गिफ्ट घेऊन देणं, काहीतरी रिवार्ड देणं, ह्यामुळे हळूहळू याला लाचेचं स्वरूप, म्हणजे लाच देतो आहोत, ब्राईब देतो आहोत असं व्हायला लागेल. आणि मूल मग प्रत्येक वेळेला तुम्हाला कुठल्या गोष्टी केल्या की आपल्याला अमुक अमुक वस्तू द्यायलाच हवी आहे अशा पद्धतीने तुम्हाला ग्रँटेड धरेल. आणि मग जर असं व्हायला लागलं तर तुम्हाला पालकत्व निभावणं कठीण होऊन बसेल. म्हणून पालकांनो, आजच्या काळामध्ये आपल्या मुलाला रफ टफ बनवायचं असेल तर तुम्हाला काही मर्यादाही घालायला हव्या आहेत, काही नियमही घालून द्यायला हवेत आणि खरं म्हणजे तुमचं पालकत्व हे थोडंसं सशक्त करा. त्याला खूप हळुवार, खूप भावनाशील असं होऊ देऊ नका. कारण तुम्ही जर आत्ता खूप जास्त विरघळायला लागलात तर मुलांना पुढे सगळ्या गोष्टी अगदी सहज मिळतील. म्हणजे आयुष्याचे रस्ते हे चढ उतारांनी भरलेले असतात हे त्यांना कळू द्यात. प्रत्येकच वेळेला गुलाबाच्या पाकळ्यांचा अंथरलेला गालिचा त्यांना मिळणार नाही आहे याची जाणीव त्यांना द्या. धन्यवाद.